Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. राजपाल शिवाजी नागटिळक यांच्या माध्यमातून पेंटर बताले व सेदू गायकवाड यांच्या डोळ्याचे ऑपरेशन स्वखर्चाने केले आहे. तसेच Aadhaar card, ration card, PAN card, मतदान कार्ड, श्रावणबाळ पगार, मयत दाखले, जन्म दाखला, त्याचबरोबर सामाजिक इतर कामे करतात. कोणाचेही कामे असतील तर राजपाल शिवाजी नागटिळक यांना त्वरित संपर्क साधावा. मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकसष्ट छप्पन त्रेचाळीस, एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो सात एकसष्ट बेचाळीस.
मी सुरेखा पुजारी, परिचारिका, अ, मदर तेरेसा हॉस्पिटल नेत्र विभागामध्ये असिस्टंट म्हणून कार्य पाहते, अ, नेत्र असिस्टंट म्हणून कार्य पाहते. तर आमच्या इथे कॅटरॅक्ट सर्जरी होतात. तर आज अ, पा- सैदू गायकवाड यांचं अ, एकदम यशस्वीरित्या मोतीबिंदूचं ऑपरेशन अ, यशस्वीरित्या पार पडलेलं आहे, असं डॉक्टर तन्वंगी जोग यांच्या वतीनं मी अ, सांगते. जर त्यांचे नातेवाईक अ, राजपाल नागटिळक यांनी अ, चारि राजेंद्र चॅरिटे राजेंद्र दादा चॅरि राजेंद्र दादा गायकवाड चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संस्थेमधून ते अशा अ- अनाथ लोकांसाठी अ, मदतीचं कार्य करतात.
चॅरिटेबल राजेंद्र दादा दादा गायकवाड यांच्या संस्थेतून
तर त्यांनीच या आमच्या आजच्या या पेशंटला आणून आमच्याकडे अ, जे काही ऑपरेशनच्या आधी किंवा नंतर जे काही कार्य आहे ते त्यांनी एकदम व्यवस्थितरित्या पार पाडलेलं आहे.
या पेशंटला या पेंटर ह्याच्या अगोदर पेंटर खूप झाले.
आणि या अगोदरही त्यांनी अशाच बऱ्या लोकांसाठी खूप सोशल वर्कर केलेलं आहे. तर त्यांचं कार्य चांगलंच आहे अ, आणि अ, ह्यांचं ऑपरेशनही अ, अगदी चांगले यशस्वीरित्या डॉ डॉक्टर तन्वंगी जोग यांनी पार पाडलेलं आहे, असं मी त्यांच्या वतीने बोलते.
आपण आभार. आणि मॅडम ते बाहेर जे जे बाहेरचं मेडिसिन वगैरे तपासणी तपासणी, बाहेरचं मेडिसिन आपणच केलं आपल्याला.
आणि आम जे काही त्यांना ऑपरेशनसाठी लागणारे, ऑपरेशनच्या आधी जे काही तपासण्या असतात आणि ऑपरेशन वेळेस लागणारे जे काही मेडिसिन साहित्य लागत असतात, त्यासाठी अ, डॉ अ, त्यासाठी राजपाल नागटिळक यांनी भ- भरपूर अ, स- सगळं सहकार्य त्यांनी केलेलं आहे चांगल्या पद्धतीनं, म्हणून आज त्यांचं ऑपरेशन अगदी चांगल्या यशस्वीरित्या पार पडलेलं आहे.
राजपाल राजपाल मीच केलं सगळं. भरपूर गोळ्या
काय मला येत नाही रे.
बऱ्याच.
माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. मॅडम तरी की इथल्या सर्व डॉक्टरांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि मला जे काय ऑपरेशनची ऑपरेशनच्या वेळेस आणण्याचं नेण्याचं सगळ्या गोष्टी सहकार्य केली ती नागटिळक यांनी आणि पेंटर यांनी आणणे नेणे सर्व सर्व गोष्टीचं सहकार्य करून केलेल्या आहे. त्यांचा मी आभारी आहे.
माझं नाव अरविंद व्यंकटेश बताले. माझ्या डोळ्याच्या ऑपरेशनासाठी राजपाल नागटिळक यांनी माझ्यासोबत सतत पंधरा दिवस माझ्यासोबत फिरून, नाही तिथं मला गाडीवर घेऊन जाऊन स्वतः खटपट करून त्यांनी त्यांच्या पदरच्या स्वखुशीने त्यांच्या त्यांच्या त्यांनी माझ्या डोळ्याच्या ऑपरेशनच्यासाठी स्वतः त्यांनी लई राबलेले. आणखी त्यांचे हेच काम नाही, त्यांचे भरपूर कामं असे असते, जो माणसाला जो गरज असेल त्या माणसाचे कामं त्यांनी स्वतः करते. आधार कार्ड, पॅन कार्ड, मग मयत दाखला, जन्म दाखला, आणखी कुणाचे न कार्ड, रेशन कार्डामध्ये नाव नोंदवणे, कम करणे, हे सगळे सगळ्या कामामध्ये त्यांनी परफेक्ट काम करते. आणि त्यांच्या महा आता राजपाल शिवाजी रा नागटिळक ह्यांच्या मागं राजेंद्र दादा गायकवाड त्यां त्यांच्या त्यांनी त्यांच्या ह्याच्या त्यांनी ह्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये आपलं काम ह्यांनी करून घेत असते. आणि स्वतः मेन कमा काम करणारे राजपाल शिवाजी नागटिळक. आणि असं जे लोकांची ह्यांनी मदत करते, असेच ह्यांनी यश असं करत राहावं, लोकांचे भलं होत राहावं, ह्यांच्या हाताला यश राहावं, एवढंच बोलू. जय हिंद.
नमस्ते, मी सुनीता चंद्रकांत इंदी, मदर तेरेसा पॉलिक्लिनिकमध्ये आमच्या इथं नेत्र विभागाचे ऑपरेशन होतात आणि त्यांचे स सिद्धू गायकवाड सैदू गायकवाड यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि ना त्यांचे नागटिळक राजपाल यांनी सगळं त्यांचे सहकार्य केलेले आहेत आणि आमचे जोग मॅडमने ऑपरेशन चांगल्या पद्धतीनं करतात आणि आम्हीसुद्धा सगळं स्टाफ, आम्ही शेटे, सोमनाथ शेटे आणि पुजारी सिस्टर आणि तन्वांगी जोग मॅडम, आम्ही हे चौघेजण खूप छान पद्धतीनं आम्ही पेशंटला सहकार्य करतो आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही बोलतो.
सेदू गायकवाड. सैदू. त्यांचे नागटिळक राजपाल. आम्हाला
पेशंट म्हणलं तर आमचे म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे घरातले एक व्यक्ती, आमचे आई वडील हेच आमचे सगळं काही नातेवाईक.
आमच्या घरातले एक व्यक्ती असे.
आणि खरोखर हे मा नातेवाईक चांगले पेशंट आणतात, चांगले त्यांचे सहकार्य करतात, याबद्दल मी त्यांचं धन्यवाद करते. जय महाराष्ट्र.
माझे नाव राजपाल शिवाजी नागटिळक, राहणार शेष नारायण नगर, तळी हिप्परगा इथे राहत असून गेल्या चार ते पाच वर्षापासून राजेंद्र दादा गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही समाजोपयोगी कार्य करत राहतो. आणि आज पंचवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी सैदू पांडुरंग गायकवाड यांचं डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन आज राजेंद्रदादा गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून झालेलं आहे. तरी जी काय कामं आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे आणि यापुढेही करणार आहे, या कामाचा वा म्हणजे राजेंद्रदादा गायकवाडला जातो आणि दादा सतत आमच्या पाठीशी राहून आम्हाला अतिशय प छान पद्धतीने आम्हाला सांगतात, अशा पद्धतीने तुम्ही काम करा आणि सतत आमच्या मागत राहतात आणि वेळच्या वेळ आम्हाला काही मदत आल्यास मदतही करतात. आणि आज मी सैदू गायकवाड यांचं डोळ्याचं ऑपरेशन करून मी असेच पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड व श्रावणबाळ पगार, जन्म दाखले, मयत दाखले असे कामं मी करत आलेलो आहे आणि यापुढेही करणार आहे. माझे सहकारी नागनाथ काटे, आतिश पाटोळे, विकास शेंडगे, बाळासाहेब जेवण पाटील, नितीन वाघमारे, शेरा पटेल व आमचे अध्यक्ष राजाभाऊ हौशेट्टी आणि आमचे संपादक म्हणून राजेंद्रदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही असं कार्य केलेलं आहे. यापुढे हे आमचं कार्य असंच राहील. आणि सोलापूरमधलेही सगळे कुऱ्हाडी लोक हे माझ्या सतत पाठीशी राहून मला भक्कम साथ देतात व पाठिंबा देतात. तू पुढे हो, तुझ्या पाठीशी आम्ही आहे, तू काय भिवू नको, काय गरज लागल्यास आम्हाला फोन कर, तुझं काम केलं जाईल. अशा पद्धतीने सतत माझ्या पाठीशी राहून मला अतिशय छान पद्धतीने मला सर्व लोकांचा पाठिंबा असल्याकारणाने मी अशा लोकांसाठी कामं करत राहणार आहे व मला पहिल्यापासून छंद आहे अशा सामाजिक काम करायचा आणि मी यापुढेही असेच कामं करत राहील. आणि मी आपल्या सोलापूर जनतेला आव्हान करतो, त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळेचे डा मयत दाखले, जन्म दाखले, रेशन कार्ड, श्रावणबाळ पगार असे काही कामं असल्यास तुरंत मला संपर्क साधावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.